नमस्कार मित्रांनो, मी विजय कदम आपल्या सर्वांचं EDUCATE TO INDIA ग्रुपमध्ये स्वागत करतोय. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशाच्या बाबतीमध्ये माहिती घ्यायची आहे. त्याचबरोबर काही फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन जी परीक्षेला विचारली जाऊ शकते, कारण आता करंटला हा चर्चेला असणारा काय आहे तर केंद्रशासित प्रदेश आहे. त्याचबरोबर मालदीवच्या बाबतीमध्ये वाटल्यास आपण सेपरेट व्हिडिओ बनवू. चर्चेत असण्यापाठीमागचं रिझन काय आहे की आत्ताच रिसेंटली भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी लक्षद्वीपला गेले होते आणि जे काही मालदीव आणि लक्षद्वीपच्या संदर्भातले जे काही कॉन्ट्रोवर्सियल संदर्भात माहिती असेल, त्याचबरोबर मालदीवचे जे काही एक मंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून भारताचे पंतप्रधान यांच्या संदर्भात काही अपशब्द पण वापरलेले आहेत. सो ही इंटरनॅशनल लेवलची जी आहे ती डिप्लोमॅटिक कॉन्ट्रोवर्सी चालू आहे. त्या मुद्द्याला मी डिस्कस नाही करत आहे. फक्त आपल्याला इथं काय करायचं आहे, परीक्षाभिमुख मुद्दा उचलायचा आहे आणि त्याच्यावरती प्रॉपरली डिस्कशन करायचं आहे. सो पहिल्यांदा आपण काय करूया की मॅपच्या आधारावरती ॲक्च्युली लक्षद्वीप जे आहे ते आपण पाहूया. बघा, आता लक्षद्वीप जर आपण मॅपच्या आधारावरती बघितलं, हा असा आपला प्रिय असा भारत दिसत आहे. याच्यामध्ये राज्य पण दिसत आहेत बघा, इथं हिमाचल प्रदेश, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र या ठिकाणी आहे बघा. त्याच्यानंतर आपण जर थोडं झूम केल्यानंतर हा जो अरबी समुद्र आहे, हा अरबी समुद्र, त्याचबरोबर थोडं झूम केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय दिसेल तर लक्षद्वीप जे आहे हे लक्षद्वीप पाहायला भेटेल बघा. हा लक्षद्वीप जो आहे तो काय तर बेटांचा समूह आपल्याला पाहायला भेटेल. केरळपासून हा काय तर थोडा जवळ पाहायला भेटतो. कोची लक्षद्वीपचं अंतर जे आहे ते जवळ आहे बघा. आता याच्या बाबतीमध्ये काही फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन जे आहे ना ती बघायची आहे. बट ते बघण्यापूर्वी आपल्याला माहिती पाहिजे की देशामध्ये एकूण 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. कोणते कोणते आहेत? एक म्हणजे हा लक्षद्वीप आहे, त्याच्यानंतर 2 बघा या ठिकाणी तुम्हाला पुडुचेरी दिसत्या, पुदुचेरी म्हटले गेलेलं आहे बघा. त्याच्यानंतर नेक्स्ट जे आहे ते कुठले आहे तर अंदमान आणि निकोबार या ठिकाणी बघा, अंदमान आणि निकोबार हा काय तर केंद्रशासित प्रदेश येत आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट जो आहे तो या ठिकाणी बघा दीव दमन आणि दादरा नगर हवेली जे आहे ना हे 2 केंद्रशासित प्रदेश जे आहेत ना, इथं दीव आहे. त्याचबरोबर थोडं झूम केल्यानंतर या भागामध्ये तुम्हाला काय भेटेल तर दीव दमन आणि दादरा नगर हवेली पाहायला भेटेल. सो हा पण केंद्रशासित प्रदेश आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी वरती गेल्यानंतर इथं नवी दिल्ली आहे केंद्रशासित प्रदेश. त्याच्यानंतर नेक्स्ट जो आहे तो चंडीगड, चंडीगड पण काय तर हा केंद्रशासित प्रदेशाच्या ह्याच्यामध्ये काउंट केला जातोय बघा, चंडीगड आहे या ठिकाणी बघा. आणि त्याच्यानंतर जो आहे तो कुठला आहे तर जम्मू आणि काश्मीर आणि लडाख, हे काय तर एकूण 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. आता थोडं आपण काय करूया तर पर्टिक्युलरली लक्षद्वीपच्या बाबतीमध्ये माहिती घ्यायला सुरुवात करूया. काय काय फॅक्ट्स देण्यात आले आहेत बघा लक्षद्वीपच्या बाबतीमध्ये. आता एक लक्षद्वीप हा काय आहे तर भारतामधील जे 8 केंद्रशासित प्रदेश आहेत त्याच्यामध्ये सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश आहे बघा. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. देशामध्ये जे काही 8 केंद्रशासित प्रदेश आहेत त्याच्यामध्ये सर्वात लहान काय तर केंद्रशासित प्रदेश आहे, पहिला मुद्दा. दुसरा, याचं जे क्षेत्रफळ जे आहे ते 32 चौरस किलोमीटर एवढंच काय आहे तर याचं क्षेत्रफळ आहे बघा. क्षेत्रफळाच्या दृष्टीने पण सगळ्यात लहान एरिया जो आहे तो भारतामधला हा दिसत आहे.
आणि जर लोकसंख्या बघितली लक्षद्वीपची, तिसरी फॅक्ट बघा, लोकसंख्या किती आहे तर 64,429. ही कोणती लोकसंख्या आहे तर 2011ला जी जनगणना करण्यात आली होती त्या जनगणनेच्या आधारावरती काय करण्यात आलेली आहे तर ही लोकसंख्या देण्यात आलेली आहे 64,429. देशामध्ये सगळ्यात कमी लोकसंख्या असणारा काय तर हा प्रदेश आहे बघा. आता या ठिकाणची जी प्रमुख भाषा जी आहे ती कोणती भाषा आहे तर मल्याळी ही काय तर या ठिकाणची प्रमुख भाषा दिसते बघा. आता याच्यामध्ये साक्षरता बघितली लक्षद्वीपमधची तर किती आहे तर 92.28, म्हणजे जवळपास देशामध्ये सेकंड नंबरचा असा एरिया आहे की ज्या याची साक्षरता जास्त आहे. देशामध्ये सगळ्यात जास्त साक्षरता जी आहे ती कुठल्या राज्याची आहे तर केरळ राज्याची आहे. ही पण 2011च्या जनगणनेच्या बेसिसवरती माहिती देण्यात आलेली आहे बघा. आता या ठिकाणी लक्षद्वीपचे जे प्रमुख पिके आहेत, कोणती कोणती प्रमुख पिकं आहेत तर नारळ असेल, लिंबू असेल, चिंच असेल, केळी असेल, तर ही काय तर लक्षद्वीपची प्रमुख पिकांच्या कॅटेगरीमध्ये काउंट केले जातात बघा. लक्षद्वीपची राजधानी कोणती आहे तर राजधानी जी आहे ते कवरती ही काय तर लक्षद्वीपची राजधानी आहे बघा. आणि त्याचबरोबर लक्षद्वीपमधील हे सर्वात मोठं काय आहे तर शहर पण आहे बघा. आता या ठिकाणी बघा इथूनच जवळ असलेले मिनिकॉय बेट जे आहे ना या ठिकाणचं जे काही सौंदर्य जे आहे म्हणजे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून मिनिकॉय बेट जे आहे ना अतिशय काय आहे तर प्रसिद्ध आहे आणि निसर्ग सौंदर्य पण या ठिकाणचं खूप चांगलं आहे. आता कोणत्या प्रकारची खनिजे आहेत लक्षद्वीपमध्ये सापडतात, याच्यामध्ये फॉस्फेट असेल, कॅल्शियम असेल, कार्बोनेट असेल, तर या प्रकारचे जे खनिजे जे आहेत काय करतात तर या लक्षद्वीपमध्ये आपल्याला पाहायला भेटतात बघा, सापडत आहेत बघा. आता हे आपण बघितलं, फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन बघितली, नकाशाच्या आधारावरती पण बघितलं. तर या ठिकाणी बघा आपण आणखी थोडी माहिती दिसत आहे की हा जो बेटांचा समूह जो आहे ना, छोटा छोटा बेटांचा समूह जो आहे ना आपल्याला इथं इंडिकेट करत आहे. याच्यामध्ये बघा कवरती जी आहे ही काय तर लक्षद्वीपची आपल्याला राजधानी म्हणजे आहे राजधानी, त्याचबरोबर सगळ्यात मोठं शहर पण आहे. लॅकेडीव असेल, त्याचबरोबर मिनिकॉय आहे आणि अमीन दिवे आहे. तर हे जे आहे एकत्रित येऊन का झालं तर हा लक्षद्वीप प्रदेश झालेला आहे बघा. आता लक्षद्वीप जे आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कोरल रीफ्स पण पाहायला भेटतात बघा. ओके, म्हणजे जे प्रवाळ खडक वगैरे आपण म्हणतो ना तशा प्रकारचे कोरल रीफ्स जे आहेत ना या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहेत बघा. खूप इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे, याच्यावरती भविष्यामध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. थोडं नकाशामध्ये जातो, नकाशामध्ये जाऊन मी तुम्हाला एकदा पुन्हा एकदा थोडं लक्षद्वीपची ही जी लाईन आहे ना याच्या खालीच बघा या ठिकाणी तुम्हाला मालदीव दिसत आहे, मालदीव आहे. आणि मालदीवच्या बाबतीमध्येच आत्ता जी कॉन्ट्रोवर्शियल इश्यू जे चालू आहेत ना मालदीवच्या बाबतीमध्ये चालू आहे. आणि या ठिकाणी बघा ही श्रीलंका आहे. आता हा जो मॅप आहे ना थोडा 3D मध्ये तुम्ही चेक करू शकता, बऱ्यापैकी प्रॉपरली इन्फॉर्मेशन जी आहे ती याच्या माध्यमातून तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, अशा प्रकारच्या नंबर ऑफ व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर EDUCATE TO INDIA ग्रुपचं मोबाईल ॲप्लिकेशन आहे, खूप चांगल्या प्रकारचे कोर्सेस आहेत आणि त्याचबरोबर खूप कमी प्राईजमध्ये आहे. तर त्याची लिंक जी आहे ॲप्लिकेशनची खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि NCERTचा बेस्ट कोर्स जो आहे की जो राज्यसेवेच्या दृष्टिकोनातून आहे त्याचा डेफिनेटली तुम्हाला फायदा होईल. मी तर थांबतो. जय हिंद मित्रांनो.